Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तसेच शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक 129 आणि 130 असे दोन उतारे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे उतारे तुम्ही पाहिले नसतील तर सर्व उतार्यांचे एकत्र प्लेलिस्ट मी आपल्या व्हिडिओच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, जेणेकरून तुमचे आतापर्यंत काही व्हिडिओ स्किप झाले असतील, उतारे स्किप झाले असतील तर ते तुम्ही उतारे पाहू शकता. अशा पद्धतीने जवळपास 300 ते 350 पेक्षा जास्त उतारे आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 129 कडे. ओके, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, आता कोणी कमेंट करू नका. छोडो भारत चळवळ केव्हा सुरू झाली? पर्याय ए 1947, बी 1945, सी 1942 आणि डी 1948. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना शाळेत न जाण्याचे आवाहन कोणी केले? पर्याय ए मुख्याध्यापक, बी ब्रिटिश सरकार, सी महात्मा गांधी, डी भूमिगत नेते. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, लेखक घड्याळात 2 तास पुढील वेळ लावत असे कारण? पर्याय ए अपरात्री जाण्यापासून पालकांनी रोखू नये म्हणून, बी राजद्रोहासाठी ते आवश्यक असते, सी भूमिगत नेत्यांची तशी ताकीद होती आणि डी तसे करणे धाडसीपणाचे असल्यामुळे. तर योग्य उत्तर काय आहे ते आपण नंतर पाहणार आहोतच. प्रश्न पुढचा, छोडो भारत चळवळीत कोणत्या गोष्टीला महत्व होते? पर्याय ए सरकारी मालावर बहिष्कार टाकणे, बी सरकार विरोधी लढाया करणे, सी वर्तमानपत्र छापणे आणि डी गावोगावी जाहीर सभा घेणे. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे.
ओके, निशा या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द आहे. पर्याय ए पहाट, बी दिवस, सी रात्र आणि डी राजद्रोह. पहा विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 129 आहे. कोल्हापूर नंतर आम्ही पुण्याला आलो. आता कोल्हापूर, पुणे, ओके. 1942 साली हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणारी छोडो भारत चळवळ सुरू झाली. केव्हा सुरू झाली? 1942 ला. गांधीजींच्या आदेशांचे पालन करून शाळांवर बहिष्कार टाकणाऱ्यांमध्ये मी देखील होतो. गांधीजींनी आदेश दिला होता की शाळांवर बहिष्कार टाका आणि त्यांच्या आदेशांचं पालन करण्यामध्ये मी देखील होतो, असं लेखक किंवा निवेदक म्हणत आहेत. ब्रिटिश राजसत्तेचा अंत करण्यासाठी अनेक मार्ग चोखाळले जात होते. म्हणजे ब्रिटिश राजसत्ता जी होती त्यांचा अंत, त्यांचा शेवट करण्यासाठी वेगवेगळे मार्ग वापरले जात होते. त्याचाच एक भाग म्हणून शाळांवर बहिष्कार टाकण्यात आला होता. थोडंसं वर घेतो. त्याआधी मी गुप्त सभांना सुद्धा हजर राहत असे. राजद्रोहपर पत्रके वाटण्याचे काम मी करी. राजद्रोह हा शब्द जेव्हा सतत वापरला जाई तेव्हा सतत वापरला जाई. ब्रिटिश सरकार विरोधी कारवाया करणे हा राजद्रोह मानला जाई. पहा, ब्रिटिश सरकारच्या विरोधात ज्या काही कारवाई केल्या जात असत त्या ब्रिटिश सरकार त्याला राजद्रोह म्हणत असे. मला हे सारे खूपच धाडसीपणाचे वाटे. भूमिगत नेत्यांच्या सभा पहाटे 3-4 वाजता होत. जे नेते भूमिगत असायचे आणि त्यांच्या सभा पहाटे 3-4 वाजता होत असत. त्यांना हजर राहण्यासाठी मी एक युक्ती करत असे. त्या सभांना हजर राहण्यासाठी लेखक किंवा निवेदक एक युक्ती करत असत. रात्री घड्याळ 2 तास पुढे करून ठेवायचो. पहा, मी बाहेर पडत असे तेव्हा घड्याळात साधारण 5 वाजलेले असत. म्हणजे काय, 2 तास पुढे आहे म्हणजे 5 वाजलेले आहेत. आईला वाटे मी पहाटेचं फिरायला चाललोय, परंतु तेव्हा किती वाजले असत? 3 वाजलेले असत. सभा आटोपल्यानंतर सगळे उठायच्या आत मी घरी परत येई आणि घड्याळ गुपचूप पूर्ववत करून ठेवी. अशा पद्धतीने खूप छान हा उतारा. आता प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. छोडो भारत चळवळ केव्हा सुरू झाली? पर्याय ए 1947, बी 1945, सी 1942 आणि डी 1948. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. Harshvardhan, Anuj, very good, Pankaja, Nandan, Raj, Naitik, Riddhi, Avani, Janhavi, Samarth, Trupti, Kishori, Nandan, Abhilasha, very good, Arohi, Samarth, Ananya, Atharva, Akshada, Gaurav, Anand, Bhagyashree Sanap, Aditya, Manthan, Very good. Prachi, Vedant, Himani, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. छोटा प्रश्न, सोपा प्रश्न. छोडो भारत चळवळ केव्हा सुरू झाली? 1947ला नाही, कारण तो आपला भारत देश स्वतंत्र तेव्हा झाला होता. 1945 नाही, 1942 हे उत्तर योग्य आहे, 1948 नाही. सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. थोडंसं वेगाने मी आज घेत आहे. विद्यार्थ्यांना शाळेत न जाण्याचे आवाहन कोणी केले? मुख्याध्यापक, ब्रिटिश सरकार, महात्मा गांधी, भूमिगत नेते. सोपा प्रश्न. चला वेदांत मोगरे नाव लिहित चला आणि प्रश्न क्रमांक लिहा, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. चला हर्षवर्धन, नंदन, अनुज, जान्हवी, अक्षदा प्रश्न क्रमांक 2चं उत्तर बी म्हणत आहे. सुरनर, नलावडे नाव लिहा. हिमानी, समर्थ, तनिष्का, तृप्ती, अभिलाषा, संध्या, ईश्वरी, आदित्य, अनन्या, मानसी, व्हेरी गुड. संदीप, खूप सारे विद्यार्थी छान उत्तर देत आहेत. आनंद, भार्गवी, मंथन, वेदांत, विराज, चला भाग्यश्री सानप, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, विद्यार्थ्यांना शाळेत न जाण्याचे आवाहन कोणी केले? मुख्याध्यापकांनी केले का? नाही. ब्रिटिश सरकारने नाही. महात्मा गांधींनी होय. भूमिगत नेत्यांनी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. लेखक घड्याळात 2 तास पुढील वेळ लावत असे कारण? पर्याय ए, अपरात्री जाण्यापासून पालकांनी रोखू नये म्हणून. बी, राजद्रोहासाठी ते आवश्यक असते. सी, भूमिगत नेत्यांची तशी ताकीद होती. आणि डी, तसे करणे धाडसीपणाचे असल्यामुळे. चला योग्य उत्तर निवडायचे. चला पंकजा, जान्हवी, नैतिक, गजानन, सर माझं नाव नाही घेत. शिरसाट बेटा, तुम्ही प्रश्न क्रमांक लिहा, आपलं नाव लिहा. ओके, पंकजा, सुरनर, गायकवाड. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. अक्षदा, व्हेरी गुड. हर्षवर्धन, चला रिद्धी, नंदन, प्राची, ओके, गोगावकर नाव लिहित चला. भाग्यश्री सानप, भार्गवी, तनिष्का, ईश्वरी, जान्हवी, अनन्या, गजानन, वेदांत, राज, ओके, अनुज, समर्थ, अथर्व, मंथन, सूरज, आनंद, नैतिक, रोहित. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी वेगाने उत्तरे तुमच्या येत आहेत. मुलांना लाईक करत चला. असे उत्तरांचे स्पष्टीकरण कोणतेच सर सांगू शकत नाहीत. ओके, धन्यवाद. चला वेदांत गोरे, किशोरी, श्रीकर, युवराज आणि प्रांजली चेकेचे आई वडील दिसत आहेत. युवराज आणि प्रांजली दोन्ही विद्यार्थी आपला क्लास करून भरपूर मेहनत करून ते <clears throat> नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेली आहेत. चला तर धन्यवाद. पुढे लेखक घड्याळात 2 तास पुढील वेळ का लावत असतात? कारण अपरात्री जाण्यापासून पालकांनी म्हणजे आई वडिलांनी रोखू नये म्हणून का? होय, हे उत्तर होऊ शकतं. परंतु प्रश्न पर्याय क्रमांक बी पण पहा. राजद्रोहासाठी ते आवश्यक असते म्हणून लेखकांनी घड्याळात 2 तास पुढील वेळ लावली का? नाही. भूमिगत नेत्यांची तशी ताकीद होती का? नाही. तसे करणे धाडसीपणाचे असल्यामुळे नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, छोडो भारत चळवळीत कोणत्या गोष्टीला महत्व होते? पर्याय ए सरकारी मालावर बहिष्कार टाकणे, बी सरकार विरोधी लढाई करणे, सी वर्तमानपत्र छापणे आणि डी गावोगावी जाहीर सभा घेणे. तर योग्य उत्तर निवडायचंय. सगळेच पर्याय जवळचे वाटतात, परंतु योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. नंदन ओके, प्रश्न क्रमांक लिहा. सुरनर ओके, हर्षवर्धन बी म्हणत आहे, हिमानी ए म्हणत आहे, रिद्धी डी म्हणत आहे, अनन्या ओके. छोडो भारत चळवळीत कोणत्या गोष्टीला महत्व होते? वेदांत, नृपेंद्र, पंकजा घुले, तनिष्का, भाग्यश्री सानप, गौरव, संध्या, ईश्वरी, आदित्य, रोहित, अथर्व, संध्या ओके, आराध्या, भाग्यश्री, अनुज, अक्षदा. Very good. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी ए म्हणत आहे, डी कोणी म्हणत आहे. पहा पुन्हा एकदा उतार्याकडे जाऊया म्हणजे तुमचं कन्फ्युजन दूर होईल. पहा, राजद्रोहपर पत्रके वाटण्याचे काम. प्रश्न काय आहे परत एकदा बघूया. छोडो भारत चळवळीत कोणत्या गोष्टीला महत्व होते? छोडो भारत चळवळीमध्ये पहा, शाळावर बहिष्कार टाकणे, तसेच राजद्रोहपर पत्रके वाटण्याचे. राजद्रोह हा सतत शब्द सतत.
ओके, चला या प्रश्नाचं उत्तर पाहूया आपण आता. छोडो भारत चळवळीत कोणत्या गोष्टीला अधिक महत्व होते? सरकारी मालावर बहिष्कार टाकणे याला हे उत्तर होऊ शकत नाही. सरकार विरोधी लढाया करणे नाही. वर्तमानपत्र छापणे, सॉरी हे पण छापण्याचं नाही, तर गावोगावी जाहीर सभा घेणे हे उत्तर अगदी जवळचं आहे. ओके, व पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे पुढचा प्रश्न क्रमांक 5, निशा या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द आहे. पहाट, दिवस, रात्र, राजद्रोह. चला भार्गवी, तन्वी, सुरनर, प्राची, प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर आपल्याला निवडायचे. तृप्ती, अनुज, मानसी, तनिष्का, अनन्या, आदित्य, रिद्धी, ओके, जान्हवी, नृपेंद्र, गौरव, पंकजा, चव्हाण, विराज, संध्या, प्राची, मंथन, अवनी, नंदन, तृप्ती, आरोही, राज. चला व्हेरी गुड. सर्व विद्यार्थ्यांचं अगदी जवळपास बरोबर आहे. निशा या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द, उतार्यात आलेला हा शब्द खूप महत्वाचा असतो आणि समानार्थी शब्द विचारलेला आहे. निशा म्हणजे पहाट नव्हे, दिवस नव्हे, तर निशा म्हणजे रात्र, राजद्रोह नव्हे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे, त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या उतार्याकडे आपण लगेच वळणार आहोत. उतारा क्रमांक 130. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, मार्केटिंग मध्ये कोणत्या गोष्टीला जास्त महत्व आहे? पहा, थोडासा वेगवेगळ्या प्रकारचा उतारा आपण घेत आहोत. पर्याय ए पैसा, बी कच्चा माल, सी धंद्याला, डी वेळेला. कोणत्या गोष्टीला महत्व आहे ते आपण उतार्यात वाचल्यानंतर लक्षात येईल. आपल्याला काय माहित आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. उतार्यांमध्ये कोणत्या बाबीवर लक्ष केंद्रित केले आहे? पर्याय ए व्यवसाय, बी मार्केटिंग, सी लघु उद्योग आणि डी कामधंदा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासमोर, मार्केटिंगच्या सोयी कोणी उपलब्ध करून द्याव्यात? सोय झालेला आहे, सोयी असं वाचायचंय. सरकार, कारखानदार, महामंडळ, मालक. प्रश्न पुढचा, माल वेळेवर विकला नाही तर? पहा या ठिकाणी 3 विधानं दिलेली आहेत आणि मग त्याचा आपल्याला योग्य उत्तर पर्याय निवडायचा आहे. 3 विधानं कोणते आहेत? अ, त्यात पैसा गुंतून पडतो. पहा, माल वेळेवर विकला नाही तर काय होईल? ब, दुसरा माल तयार करण्यासाठी पैसा उपलब्ध होतो. क, आपल्या धंद्याकरिता कच्चा माल विकत घेता येत नाही. अशी 3 विधानं दिलेली आहेत. पर्याय ए पहा, फक्त अ बरोबर.
बी फक्त ब बरोबर, सी अ आणि क बरोबर आणि डी अ आणि ब बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट आता करत बसू नका, फक्त प्रश्न आणि पर्यायाकडे लक्ष द्या. मी जे सांगत आहे त्याकडे लक्ष द्या. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. मार्केटिंग हे एक आहे. पर्याय ए व्यवसाय, बी विचार, सी गरज आणि डी शास्त्र. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 130वा. निरनिराळे व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना आपल्या व्यवसायात लक्ष घालून आपल्या मालाला कोठे मागणी आहे याचा विचार करता येत नाही. पहा, बऱ्याच लोकांना आपल्या कोणत्या मालाची गरज आहे, आपल्या मालाला कोठे मागणी जास्त आहे याचा ते विचार कधी करत नाहीत. कारण मार्केटिंग हे आज शास्त्र झाले आहे. प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये मार्केटिंग हा विषय आलेला आहे. तेव्हा मार्केटिंगच्या सोयी या महामंडळाने या लोकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. कोणी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत? तर महामंडळाने दिल्या पाहिजेत असं म्हटलेलं आहे. निरनिराळ्या व्यवसायात प्रामाणिकपणे काम करू इच्छिणारी मंडळी आहेत, कुशलतेने काम करू शकणारी मंडळी आहेत. ती चांगल्यापैकी दर्जेदार माल तयार करतात, परंतु त्यांना या मालाच्या मार्केटिंगकडे लक्ष देता येत नाही. पहा, आपली मालाची क्वालिटी चांगली जरी असली तरी त्याची मार्केटिंग होणे पण खूप महत्वाचं असतं. ओके, म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो, आपलं मोफत क्लास जरी असला, बऱ्याच लोकांना वाटतं की मोफत आहे काय याची क्वालिटी आहे, परंतु पालकांनी आपल्या या क्लासची इतकी प्रशंसा केलेली आहे, इतकं इतर व्यक्तीपर्यंत खूप जास्त प्रसार केलेला आहे. त्यामुळे आपले आतापर्यंत 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. म्हणजेच काय, तर आपली मार्केटिंग पण झाली पाहिजे. तेव्हा त्यांच्या मालाच्या मार्केटिंगची सोय करण्यात आली पाहिजे. मार्केटिंगमध्ये वेळेचे फार महत्त्व असते. पहा, यावर प्रश्न आहे, वेळेवर माल विकला नाही तर पैसा गुंतून पडतो. पहा, माल तयार आहे आणि तो जर माल वेळेवर विकला गेला नाही तर काय होईल? पैसा गुंतून पडतो आणि दुसरा माल तयार करण्यासाठी पैसा उपलब्ध होत नाही. म्हणजे तो माल विकलाच नाही, पैसा येणार नाही आणि पैसा नाही आला तर दुसरा माल तयार होईल का? नाही. त्यामुळे त्यांना आपल्या धंद्याकरिता कच्चा माल विकत घेता येत नाही, पैशाच्या अडचणी येतात. अशा पद्धतीने छोटासा उतारा, परंतु आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा पहा, हे जे आपण उतारे घेत आहोत त्या उतार्यांचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आहे. केवळ वाचणे, प्रश्नांची उत्तरं देणे, परीक्षेत पास होणे एवढंच हे उतारे नाहीत, तर आपल्या आयुष्यामध्ये खूप काही शिकायला मिळणारे शिकवून जाणारे हे उतारे आहेत. प्रश्न पहिला, मार्केटिंगमध्ये कोणत्या गोष्टीला जास्त महत्व आहे? पैसा, कच्चा माल, धंद्याला, वेळेला. चला शेळके, काही विद्यार्थी प्रश्न किंवा पर्याय अगोदर वाचले नव्हते, उतारा व्यवस्थित वाचला नाही आणि मग डायरेक्ट उत्तर देतात. Okay, Bhagyashree very good, Trupti, Samarth, Ananya, Prachi, Manthan, Viraj, Nripendra. पहा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी पर्याय 1 निवडत आहेत, त्यांचं बरोबर आहे, त्यांच्यामध्ये बरोबर आहे, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे महत्वाचं आहे. मार्केटिंगमध्ये कोणत्या गोष्टीला जास्त महत्व असतं? पैसा तर प्रत्येक गोष्ट, पैशाशिवाय कोणती गोष्ट होऊ शकत नाही, चांगली असेल किती वाईट असेल, दानधर्म करायचा असेल तरी पैसा लागतो. ओके, लक्षात ठेवा. आणि म्हणून पैसा खूप महत्वाचा आहे. परंतु उतार्यात तसं मार्केटिंगमध्ये विचारलेलं आहे आपल्याला आणि उतार्यात स्पष्ट सांगितलेलं आहे पैसा या गोष्टीला महत्व आहे का नाही, कच्चा माल नाही, धंद्याला नाही, तर वेळेला खूप महत्व आहे असं स्पष्ट उल्लेख आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उतार्यामध्ये कोणत्या बाबीवर लक्ष केंद्रित केलेले आहे? व्यवसाय, मार्केटिंग, लघुउद्योग, कामधंदा. ओके हिमानी, प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर निवडायचे. आदित्य बेटा, इतर इमोजी नको. आदित्य सोनवणे, काही विद्यार्थी नवीन असतात, इकडे तिकडे कुठे फिरून आलेले असतात. ओके, त्याच्यामुळे इकडे ते अशा कमेंट करण्याचा प्रयत्न करतात, इतरांना डिस्टर्ब करतात. विद्यार्थी मित्रांनो, 5 विद्यार्थी असतील तरी चालतंय, परंतु नियमित अभ्यास करणारे विद्यार्थी पाहिजेत. ओके, कारण मी नियमित क्लास घेतो, अगदी मोफत आहे. ओके, मोफत आहे म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका. चला, अक्षदा, वेदांत, आराध्या, जान्हवी, ओम, राज, अभिलाषा, नृपेंद्र, राधिका, अथर्व, संध्या, नैतिक, हर्षवर्धन, तनिष्का, भाग्यश्री सानप, पंकजा घुले, आनंद, अवनी, ईश्वरी, समर्थ, मृणाली, भार्गवी, रिद्धी, श्रेष्ठा, प्रज्वल, प्राची. चला, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतार्यांमध्ये व्यवसाय, मार्केटिंग, लघुउद्योग का कामधंदा कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे? मार्केटिंग. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मार्केटिंग सोयी कोणी उपलब्ध करून द्याव्यात असं सांगितलेलं आहे उतार्यामध्ये? पर्याय ए सरकार, बी कारखानदार, सी महामंडळ, डी मालक. योग्य उत्तर निवडायचे. चला, राज, विराज, शिवतेज, संध्या, युवराज, व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, मार्केटिंगच्या सोयी कोणी उपलब्ध करून द्याव्यात? सरकारने का नाही, कारखानदारांनी नाही, तर महामंडळाने असं उतार्यात सांगितलेलं आहे, मालकाने नाही. काही विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे चुकत आहेत, त्याचं एकच कारण असू शकतं, एकतर निष्काळजीपूर्वक तुम्हाला उत्तर द्यायचे, दुसरी गोष्ट उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न आणि पर्याय तुम्ही वाचले नाहीत, त्यानंतर उतारा काळजीपूर्वक वाचला नाही. ओके, आणि एखाद्या वेळेस एखादा प्रश्न समजला नसेल, तुम्ही सगळंच काळजीपूर्वक करत आहे तरी सुद्धा एखादा प्रश्न चुकत असेल तर काही हरकत नाही, ती चूक तुम्ही दुरुस्त करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर लेंदी प्रश्न आहे. म्हणजेच काय तर एक विधान, 2-3 विधानं दिलेली आहेत. चला, माल वेळेवर विकला नाही तर काय होईल? पर्याय नाही, विधान अ, त्यात पैसा गुंतून पडतो. ब, दुसरा माल तयार करण्यासाठी पैसा उपलब्ध होतो. क, आपल्या धंद्याकरिता कच्चा माल विकत घेता येत नाही. कोणतं विधान? फक्त पर्याय ए फक्त अ बरोबर, बी फक्त ब बरोबर, सी अ आणि क बरोबर आणि डी अ आणि ब बरोबर. कोणतं बरोबर आहे ते तो पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आता जास्त येत आहेत. चला, मी त्याचं स्पष्टीकरण खूप व्यवस्थित सांगणार आहे. चला, मंथन, हर्षवर्धन, अक्षदा, प्राची, विराज, राधिका, भार्गवी, व्हेरी गुड, चव्हाण, लाड, नावले, चला, भाग्यश्री सानप, सुरनर, शिरसाट, ओके, अभित्य नाव लक्षात आलं नाही. चला, तनिष्का, विलाशा, आरोही, प्राची, ओके, नृपेंद्र, अथर्व, अवनी, गौरव, अक्षदा, शिवतेज, पंकजा घुले, हिमानी. काही विद्यार्थी खूप छान नियमित अभ्यास करत आहेत, अगदी हे प्रश्न वहीमध्ये सुद्धा लिहून घेत आहेत. चला, खूप छान. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न जेव्हा येतात, माल वेळेवर विकला नाही तर अ, ब आणि क असे तीन विधान आहेत. एक एक विधान पाहूया आपण. त्यात पैसा गुंतून पडतो का माल विकला गेला नाही तर होय, हे विधान बरोबर आहे. दुसरा माल तयार करण्यासाठी पैसा उपलब्ध होतो असं म्हटलेलं आहे, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. आणि आपल्या धंद्याकरिता कच्चा माल विकत घेता येत नाही हे विधान पण बरोबर आहे. म्हणजेच काय हो, अ आणि ब हे दोन विधाने बरोबर आहेत. कुठे पर्याय? अ आणि ब, सॉरी अ आणि क, अ आणि क हे दोन विधाने बरोबर आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया, शेवटचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, लगेच थोड्या वेळानंतर सराव चाचणी आपण शेअर करणार आहोत. ती चाचणी सोडवा. कालची सोडवली नसेल तर कालची चाचणी सोडवा. गणिताची जम्बो टेस्ट, बुद्धिमत्तेची टेस्ट सोडवली नसेल तर त्याही सोडवा. आणि आज सायंकाळी 6 वाजता आपण एक जबरदस्त ट्रिकचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. तो 6 वाजता तुम्ही क्लास जॉईन करा. ओके. आणि आतापर्यंत झालेल्या ट्रिक सुद्धा त्याची प्लेलिस्ट त्या पोस्टमध्ये मी देणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, मार्केटिंग हे एक आहे डॅश डॅश. पर्याय ए व्यवसाय, बी विचार, सी गरज आणि डी शास्त्र.
चला, योग्य उत्तर मार्केटिंग हे काय झालेले आहे? आता शास्त्र झालेले आहे असं उतारात स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून व्यवसाय तर आहे, विचार, गरज या गोष्टी आपल्याला उतारात तसं सांगितलेलं नाही, परंतु शास्त्र, मार्केटिंग हे एक शास्त्र आहे असं आता म्हटलेलं आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आज 10 पैकी 10 प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. खूप छान, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. एक दोन प्रश्न चुकले असतील, परंतु त्या चुका आपल्याला कमी कमी करत जायचंय. नक्कीच मला विश्वास आहे की 300-350 उतारे तुम्ही सोडवल्यानंतर तुमच्या चुका या झिरो होणार आहेत. लक्षात ठेवा, आपल्या चुका किती करायच्या आहेत? झिरो करायच्या आहेत. आणि मार्क किती घ्यायचे आहेत? 100% मार्क आपल्याला मिळवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजता जो ट्रिक्सचा व्हिडिओ, ट्रिक्सचा क्लास आहे तो 6 वाजता ठीक आहे का? असेल तर येस म्हणा, योग्य वेळ असेल तर येस म्हणा. ओके, सायंकाळी 6 वाजता आपण ट्रिक्सचा व्हिडिओ क्लास, हिवरे नाही म्हणत आहे. ओके, किती वाजता घेऊ शकतो सांगा. काकडे येस म्हणत आहे, बर. सावंत येस म्हणत आहे, ओम येस म्हणत आहे, हिरवे नाही म्हणत आहे, बहिरे येस म्हणत आहे. चला, स्वराज्ञ येस म्हणत आहे. ओके, काही विद्यार्थी येस म्हणत आहेत, काही विद्यार्थी सर 7 वाजता घ्या. बर, ठीक आहे, यस. वाडेकर ओके, चव्हाण, अनंत 7:30, कोणी 7 म्हणत आहे, 8 वाजता म्हणत आहेत. ओके, नो म्हणत आहे, बाय बाय सर. ओके, 7, 8, ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सायंकाळी 6 वाजता आपण क्लास घेऊया. ज्यांना शक्य नाही 6 वाजता करणं त्यांनी तुमच्या वेळेप्रमाणे नंतर त्याच लिंकवर क्लिक करून तुम्ही क्लास करू शकता किंवा आपल्या govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही त्यावर क्लिक करून ती ट्रिक, अत्यंत महत्त्वाची ट्रिक जी की आतापर्यंत तुम्ही कधी ती पाहिली नसेल अशा पद्धतीची ट्रिक मी आज सायंकाळी घेणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.